ते बोला आपला बाप्पा चालला सुखाचं, त्यांना जाऊ दे आणि पुढच्या वर्षी लवकर येऊ दे.
अरे वा. तर हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब चॅनलवर. आणि आपला ब्लॉग असा असेल, आपण चाललोय बाप्पाच्या विसर्जनाला आणि आप्पाचा आज visarjan आहे, म्हणजे आप्पाच्या गणपतीचा visarjan आहे. तर आपली मित्रमंडळी पण खूप आहे तिकडं, कारण की मित्र तर पहिले माझे लई मित्र होते, पण आता काय मी सध्या कामाला लागतो आणि आपले ब्लॉग वगैरे चालू आहेत, तर आपल्याला टाइम नाही भेटत. तर तुम्हाला माझे सगळे आज मित्र दाखवतो, डायरेक्ट नाचताना पण तुम्हाला भेटू. आणि आता ते थोडे माझे मित्र चर्चेमध्ये बसलेले आहेत, तर तुम्हाला दाखवू शकतो मी. तर गाईज बघू शकता आपला मित्र मोन्या, संतोष, मोशीम, सचिन आणि आपला बाप्पा पण दाखवतो. तर आई भेटू आता बाप्पाच्या. आणि तुम्ही हा ब्लॉग नक्की कंटिन्यू राहा, फुल म्हणजे फुल धमाल या ब्लॉग मध्ये. चला. पाटील पाटील. मम्मी काय बोलतो तू?
काय नाही बोला, आपला बाप्पा चालला सुखाचं, त्यांना जाऊ दे आणि पुढच्या वर्षी लवकर येऊ दे.
अरे वा. तर आमच्या गावातली ही सिरीज ना आपली किती 50 मला आपण भाई
मारले आपले झाले 4-5.
तो आमच्या गावातला बायकर मॅन ना, हीच आमच्या गावाला बाईक भेटलेली ती. ए कुठं आली, चालली कुठं?
त्या गणपतीला आली आत्याकडं, आत्याकडे आली.
हा का?
आता लाडू वगैरे खाऊन झाला, जेवण झाला, आता गणपती बुराला चाललं. गणपती बुरला म्हणजे झाला सगळा.
आमच्या तीन वहिनी आहेत, ही मोठी वहिनी, ही मोठी वहिनी, ही 2 नंबरची वहिनी. वहिनी कुठं आहे? नंबरची वहिनी आहे, 3 नंबरची वहिनी. ही बघ वहिनी आहे, ही बघा. नाच नाच अरुण नाच.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान वंदाची सुपली सोन्याची, अशी बारान वंदाची सुपली सोन्याची. गे सुपली उडाली सुपली उडाली, सुपली उडाली.
चला चल.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा तर क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इथं.
टना टना गेला पाहिजे टना टना.
हो का आला वहिनी, का आला?
गाणी नाही बरोबर लावत ना.
थांब, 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 थांब. ए, का आला, का आला, का आला?
हाय गाईज,
मग नाच, मग नाच, ए नाच.
नाचायला आलो.
बाई, तुला कशाला आणली इथं? नाच मधीन, मग नाच.
गाणी बंद झाला म्हणून आम्ही नाचाची बंद झालं.
गाणी लागल्या मग चालत चला.
चला चला.
तुम्हाला का आला, तुम्हाला का आला?
आम्हाला झाला आता सांगा आम्हाला झालाय गणपती.
उद्या. अरे.
Big fan, big fan. तू पण बिग फॅन आहे आपला. दिसत पण नाही.
हो नजीर साहेब, आम्ही तुमच्या युट्यूब चॅनल मध्ये फॅन आहेत, आम्ही तुमचे फॅन आहे. प्लीज त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करून, लाईक करून, कमेंट करून विसरू नका.
वन पीस आहे, वन पीस.
सोन्यापंतीची जोडी निघाली आता
आत्रेवाला अतिशय पाटील तिकडे आलं. जा ना जा. वा वा वा, का बात है. हो वहिनी, का आला?
याचा नवरा मला बनायला लागेल.
नवरदेव रेडी आहे, नवरी कुठं आहे?
नवरी कुठं आहे?
नवरी पळाली.
नवरी गेली पलून.
पळून गेली.
ए नवरी गेली पलून. अरे गेली पलून.
ए यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये.
माझा दैसरशी मित्र मला भेटायला आलेला आहे. तुम्ही काय बोलू शकतो बाबा?
काय बोलतो बाबा, आवडेल आमचे चालत बोलवलं आणि भासल्या भासपूस केल्या माझ्या.
अरे रिक्षा पण नाही भेटली तुम्हाला.
काहीच बघा फटाकडे लावतो भाई.
फटाके लावता लावता उडायला पाहिजे.
काय बोलू यार,
प्रशांत शेठ काय बोलतो? तुम्ही आवड्या पासल्या पासपूस केल्या माझ्या. हा
मग काय हाल झाले.
कोणला मारायला गेलता तू?
फेक पाण्यान चल.
मारा ना, इथं विसर्जन आहे ना.
हो मग ठीक आहे, नको.
हय पण तिचं विसर्जन कर.
आवरी पोरा मेहनत करताना बोलल्यावर सबस्क्राईब तरी पाहिजे.
नाही याला आहे का हे आवरी लाल सोफरा घेऊन आम्ही चाललो मग सांग.
बघ ना इकडं बघ ना.
लाल थोबारा घेऊन आले, काली ना केली पण लाल केली.
गाईस बघा, चला आता इथं विसर्जन होणार आहे गणपती बाप्पाचा.
झालं
हे चाललं आपण
तो बघा ganpati
तर बघ.
पहिल्या गणपतीला.
चालले बघा, बघू शकता पहिला ganpati उतरलाय.
हा ganpati चाललं गाईस बघा. असती असती.
तर काही आपला visarjan वगैरे झालेला आहे ना. आता आपण चाललोय घरच्या रस्त्याला, कारण की आपण खूप जादा दमलेलो, आपण खूप डान्स पण केला, तुम्ही ब्लॉग मध्ये नक्की बघितला असेल.
आमच्या तांगऱ्या बघा,
तर आपली ही गँग चाललेली आहे इथं बघा तुम्ही, 1 2 खूप सारी गँग आहे.
1 2 3.
आता वही तुम्हाला काय वाटते, आता आपला visarjan झाला, मस्त 10 दिवसाचा ganpati होता, तुम्हाला काय खूप वाटत असेल ना आता?
आता खूप वाटतंय, पण तेवढा चांगला पण वाटतंय, तेवढा गेला तेवढं दुःख पण झालंय.
हा का, यो जोडा बघा भाई,
<laughs> आता 15 दिवसात नवरात्र देवी पण येईल आपली.
मग त्याचा visarjan काल्यासोबत visarjan करू द्या ना काल्या.
हा, माझं पण visarjan कर बाबा.
असा आपला झालेला आहे सगळा. आता आपण जाऊ लास्टची आरती घेऊ, मग आपण घरी जाऊ, आंघोळ बिंघोळ करू, मग डायरेक्ट ब्लॉकला इन करू. तसं तुम्ही.